संजय राऊतांनी मोदींच्या रोड शो आणि सभांवर सडकून टीका केली आहे. पंतप्रधान मोदी जिथे जिथे सभा घेतील तिथे भाजप हरेल असा घणाघात संजय राऊत यांनी केलाय. तर मोदींवर दारोदारी फिरण्याची वेळ शिवसेनेनं आणली आहे असा टोलाही राऊत यांनी पंतप्रधान मोदींना लगावलाय.
आताही घाटकोपरला 18 लोकांचे मृतदेह सापडले बरं का, त्यांच्याविषयी त्यांच्या मनात संवेदना नाही. आज जाऊन कदाचित तिथे नाटक करतील, ते नेहमीप्रमाणे अश्रू ढाळतील. जिथे जिथे मुंबईत मोदी जातील किंवा महाराष्ट्रात मोदी जातील तिथे तिथे भाजपचा पराभव नक्की आहे, हे मी अत्यंत जबाबदारीनं सांगतो. महाराष्ट्राच्या जनतेने एक निर्णय घेतलेला आहे. उमेदवार कोण भाजपचा किंवा त्यांच्या शिंदे मिंदे गटाचा, अजित पवार गटाचा वगैरे बघत नाहीत. मोदी नको, मोदी गो बॅक ही गावागावातली घोषणा आणि गर्जना आहे. तुम्ही पत्रकारांना
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
सुद्धा लक्षात आला असेल. आता मोदी गेले तरी मोदी हे मगरीचे अश्रू ढाळणारे गृहस्थ आहेत, नौटंकी करणारे गृहस्थ आहेत. शिवसेनेनं किंबहुना महाविकास आघाडीनं देशाच्या प्रधानमंत्र्यांना रस्त्यावर आणलेलं आहे. गली गली, सड़क सड़क देश को प्रधानमंत्री को बीजेपी वाले घुमा रहे हैं हारने की डर से. मोदींना मुंबईत ठाण मांडून बसावं लागतंय. महाराष्ट्रात आज नाशिक, नाशिकवरून कल्याण, कल्याणवरून इथे रस्त्यावर फिरणार. तुमच्यावरती ही दारोदार भटकण्याची, रस्त्यावर फिरण्याची वेळ का आली?